नमस्कार, मी पंजाब डख. आज पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो का 1 फेब्रुवारीपर्यंत आता हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काय येणार नाही. जवळपास 15 दिवस पाऊस काय येणार नाही. पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश या सर्व राज्यातल्या सर्व विभागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये द्राक्ष बागायतदाराला सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर कांदा लागवडीवाल्याला सांगू इच्छितो पाऊस काय येणार नाही, काही चिंता करायची गरज मध्ये तूर काढणं चालू आहे. कर्नाटक सीमा लगत आपल्या महाराष्ट्रामध्ये तूर काढणं चालू आहे. त्या शेतकऱ्यांनी देखील तुरी काढा, पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. जास्त वाढणार आहे, 19ला आणखीन थंडी वाढत जाणार आहे, 20पासून आणखीन जास्त वाढत जाणार आहे. असं करत करत म्हणजे 1 फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता जन.